हा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस.
मोठा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. तर मंत्री पंकज भोयर, आशिष जयस्वाल हे बच्चू कडू यांच्याशी याच भागामध्ये चर्चा करणार आहे. बच्चू कडू आपल्या हजारो शेतकऱ्यांसह आता इथे पोहोचतायत. ही थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय की बच्चू कडू आपल्या हजारो शेतकऱ्यांसह आता या ठिकाणी पोहोचले. सरकारचं शिष्टमंडळ बच्चू कडू यांच्याशी चर्चा करणार आहे. त्याआधी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलाय. मात्र बच्चू कडू यांनी याआधीच आपण पोलिसांना शरण आलोय, आम्हाला अटक करा असं म्हणत ते स्वतःच पोलिसांकडे आलेले आहे. तर चर्चेच्या माध्यमातून सकारात्मक मार्ग निघेल असं मंत्री पंकज भोयर यांनी म्हटलंय. तर कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू आक्रमक आहेत. कर्जमाफी झाल्याशिवाय माघार नाही ही भूमिका बच्चू कडू यांनी याआधीच मांडली आहे. सरकारपुढे त्यांनी काही मागण्यांचं निवेदन देखील दिलेलं आहे. तर शिष्टमंडळ 4 वाजता येणार होतं, त्यानंतर 6 वाजता कोर्टाचा आदेशच आला असं बच्चू कडू यांनी म्हटलं. त्यांनी सरकारविषयी संताप व्यक्त केलेला आहे.
आपण बघूया, पोलिसांचा जो आहे तो मोठा फौजफाटा सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पोलीस जे आहेत हजारोच्या संख्येने पोलीस या ठिकाणी आहेत. शेतकरी जर आपण पाहिलं तर जवळपास 5 ते 6 किलोमीटर परिसरामध्ये जे आहे ते जामठा मैदानच्या बाजूला शेतकऱ्यांनी जे आहे ते ठिय्या आंदोलन केलेलं होतं. बच्चू कडू जे आहेत ते या ठिकाणी आता दाखल झालेले आहे आणि काही वेळातच जिल्हाधिकारी आणि 2 मंत्री जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा होण्याची शक्यता आहे. परंतु चर्चा होणार का हे देखील पाहणं महत्वाचं आहे, कारण मंत्री जर आपण पाहिलं तर मंत्री त्या ठिकाणी येणार होते, परंतु मंत्री आले नाही. त्यामुळे या ठिकाणी बच्चू कडू जे आहेत ज्या पद्धतीनं कोर्टाने आदेश दिले की 6 वाजेपर्यंत रस्ता आणि ते मैदान संपूर्ण खाली करा, त्यानंतर जे संपूर्ण शेतकरी आहे यामध्ये आक्रोश जो आहे तो पाहायला मिळाला होता. या ठिकाणी आता जर आपण पाहिलं शेतकरी दाखल झालेले आहेत, चर्चा जी आहे ती होऊ शकते. जिल्हाधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांनी म्हटलं की बच्चू कडू या ठिकाणी आल्यानंतर आम्ही मंत्र्यांना बोलावतो आणि त्यानंतर ज्या काही मागण्या बच्चू कडूंच्या आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या त्या मागण्या संदर्भात ज्या ते चर्चा होऊ शकते. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी आता या ठिकाणी बसलेले आहेत आणि थोड्या अंतरावर जर आपण पाहिलं पोलिसांचा जो आहे तो मोठा फौजफाटा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जेल भरोची तयारी जी आहे ती संपूर्ण शेतकऱ्यांनी या ठिकाणी केली.
अजून हो.
भेटतात भाऊ थोड्या वेळानं, हे उद्या सर्वांनी भेट.
समोर बसलेले आहेत ना खाली, समोर समोर नका जाऊ, बाजूला होऊन जा, खाली होऊन जा, खाली
तर बच्चू कडू आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सरकारचं शिष्टमंडळ देखील चर्चेसाठी इथे वेटिंगवर आहे. तर शेतकऱ्यांनी तिथेच ठिय्या देखील दिलेला आहे. याच ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ आणि बच्चू कडू यांच्यामध्ये चर्चा होणार आहे.
शेट्टी साहेब जिथे बसलेले आहेत तिथे बच्चू भाऊंनी यावं ही विनंती आहे. थोडी जागा करा इथे, इथे इथे थोडी जागा करू.
आंदोलक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी अजित नवले आहेत, राजू शेट्टी आहेत, बच्चू कडू जे आहेत ते या ठिकाणी सभेच्या ठिकाणी या ठिकाणी बच्चू कडू या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो. त्यामुळे बच्चू कडू आता काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्वाचं आहे. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे आहेत ते दाखल झालेले आहेत. अत्यंत महत्वाचे चार जे आहेत ते महामार्ग नागपूरमधले या संपूर्ण शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे जे आहे ते जाम झालेले आणि त्यामुळं वाहतूक कोंडी सुटावी, नागपूरकरांना त्रास होऊ नये यासाठी न्यायालयाने जे आहे ते सुमोटो आदेश काढत जे आहे ते मैदान खाली करण्याचे आदेश दिलेले होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर बच्चू कडूंनी म्हटलं की आम्ही देखील न्यायालयाचा अवमान करणार नाही, न्यायालयाचा मान राखणार आहे, त्यामुळं आम्हाला तुम्ही इथून हकलण्यापेक्षा आम्ही तुम्हाला शरण येतो अशी भूमिका जी आहे ती बच्चू कडूंनी घेतलेली होती. आणि त्यानंतर आता बच्चू कडू या ठिकाणी दाखल झालेले आपण बघू.
या दिलेला आहे आणि आता बच्चू कडू देखील इथे दाखल झालेत. बच्चू कडू आणि सरकारचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये आता चर्चा होणार आहे. सकारात्मक तोडगा निघण्याची अपेक्षा सरकारला आहे. तर बच्चू कडू आपल्या मागण्या त्यांनी आधीच सरकारपुढे ठेवल्यात.
वाहनं कोण हटवणार हा देखील प्रश्न जो आहे तो मोठा आला, त्यामुळे वाहतूक कोंडी सुटणार का हा देखील प्रश्न महत्वाचा आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी वर्धेचे राष्ट्रवादीचे खासदार अमर काळे या ठिकाणी.
कोणताही आदेश नसताना पोलिसांबरोबर लगेच हातापायी कोणी करता कामा? पोलीस आपले लगेच काही दुश्मन नाही, आपलं मूळ दुश्मन कोण आहे? सरकार आहे. त्यामुळे शांतता राखायची सगळ्यांनी. मंजूर आहे का सगळ्यांना? शांतता राखणार आहे का? बच्चू भाऊ आहेत, राजू शेट्टी आहेत, बाकी सगळे आपले नेते आहेत, ते सगळे आपल्याला सांगतील तसं सगळ्यांनी शांततेत वागायचं, सगळ्यांनी शांतता राखायची. धन्यवाद.
तुम्ही आता पोलीसवाले जे आहे की नाही
तुम्ही पोलीसवाले मागं जा ना, तुमचं काहीच काम नाही ना बाबा इथे.
तर बच्चू कडू आता या ठिकाणी पोहोचले, तर शेतकरी देखील पोहोचले असून त्यांनी या ठिकाणी ठिय्या दिलाय.
तुम्ही मागं जा ना भाऊ,
तर बच्चू कडू, अजित नवले, राजू शेट्टी या ठिकाणी आपण पाहतोय थेट दृश्य.
तुम्ही जा ना मागे. तुम्ही मागे जा ना, कृपया मागे जा, तुमच्यामुळे गर्दी वाढू राहिली. तुम्ही प्लीज मागे जा कृपया.
तर दुसऱ्या बाजूला सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी चर्चेसाठी वेटिंगवर आहे. बच्चू कडू, नवले आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये सध्या इथे चर्चा सुरू आहे.